नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत भेंडीच्या दाण्यांची amti. तुम्ही आजपर्यंतही कधी खाल्ली नसेल किंवा काही जणांनीही खाल्ली असेल, खूप मस्त अशी होते. आपण गावाकडच्या पद्धतीने आज भेंड्यांची जे धान्य असतात ना त्याची amti करणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि मस्त होते. चला तर मग आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा भेंडीचे दाणे आहेत ते आपण जी मोठी भेंडी असते ती त्यातले आपण दाणे काढून घेतलेले आहेत. हे आता तव्यावरती एकदम स्लो गॅसवरती हलके असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता असे मोठे मोठे छान दाणे आहेत. आता हे छान असे भाजलेले आहेत, हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि मी इथे अर्धी वाटी खोबरं स्लाइस करून घेतलेलं आहे आणि हे भेंडीचे दाणे आहेत ते थोडेसे असे आबडधोबड आपण मिक्सरमधून काढलेले आहेत आणि खोबरंही छान असं लालसर भाजून घेतलेलं आहे. आता इथे मीडियम साईजचे मी दोन मोठे कांदे आहेत ते कट करून घेतलेले आहेत, हे पण आपण भाजून घेऊयात. खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि कांदाही आपण छान असा गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही छान असा कांदा भाजलेला आहे. तर आपण यामध्ये 2 चमचे तेल टाकूयात आणि पुन्हा एकदा कांदा भाजून तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण इथे बाजरीचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. बाजरीचं पीठ छान आपण भाजून घेऊयात. भाजी घट्ट होण्यासाठी हे आपण घेतलेलं आहे. लालसर होईपर्यंत छान आपण असं भाजून घेतलेलं आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढूयात आणि जे खोबरं कांदा आहे ते आपण मिक्सरमधून काढूयात. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि लसूण अद्रक यामध्ये काप करून टाकायचं आणि हे आपण सगळं मिक्सरमधून काढूया. जर तुम्हाला लागलंच तर थोडंसं पाणी यामध्ये टाका. आणि आता आपण भेंडीच्या दाण्यांची amti करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये छान असं 4 ते 5 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण काढलेलं वाटण आहे ते छान असं मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे साईडने. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकूयात. 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकूयात, 1 चमचा किचन किंग मसाला आणि थोडीशी अर्धा चमचा अशी हळद, छोटा अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि जे भेंडीचे दाणे आहेत आपण मिक्सरमधून काढलेले होते ते एका साईडला टाकूयात. सगळ्यात पहिल्यांदा जे मसाले टाकलेले आहेत ते आणि आपलं जे वाटण आहे ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. छान असं मिक्स केलेलं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर जे भेंडीचे दाणे आहेत ते साईडलाच ठेवायचे. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण आता भेंडीचे दाणे जे वाटण आहे त्यामध्ये छान असं मिक्स करून याला परतून घेऊयात. आता याला परतून घेतलेलं आहे 5 ते 10 मिनटं. आता यामध्ये आपण जे आपण पीठ भाजलेलं होतं ते 4 ते 5 चमचे पीठ टाकून घेऊयात. जितपत भाजी तुम्हाला घट्ट हवी आहे तेवढं तुम्ही पीठ टाका. तुम्ही नंतरही पाणी टाकल्यानंतर पीठ टाकू शकता. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. नॉर्मल पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला जेवढी भाजी घट्ट हवी, जेवढी तुम्हाला पातळ हवी तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाका. पण आपण मीडियम अशी भाजी करणार आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तुम्ही बघू शकता आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता एकदम स्लो गॅसवरती पहिल्यांदा याला छान अशी उकळी काढून घ्यायची. त्याआधी आपण मीठ टाकलेलं होतं तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आता गॅस स्लो करायचा आणि 5 ते 10 मिनटं छान अशी उकळी काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त असं तेल सुटलेलं आहे आमटीला. तर मी गॅस ऑफ करते आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अप्रतिम असा कलर आलेला आहे, छान असं मस्त तेलही सुटलेलं आहे. तुम्ही अशाच प्रकारे amti करा, खूप मस्त होते. भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Anisha's रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला ही मी भाजी सर्व करून दाखवते, खूप मस्त होते, नक्की एकदा ट्राय करा. ते यामध्ये आपण स्लाइस केलेला कांदा ठेवूयात आणि मस्त अशी गावरान बाजरीची भाकर. तुम्ही बघू शकता मस्त असं झणझणीत झालेली आहे भाजी आणि छान असं कलर आलेला आहे. Thank you.